संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेची आज महत्त्वाची बैठक होणार आहे. भारत पाकिस्तान वाढत्या तणावावर या बैठकीमध्ये चर्चा केली जाईल. भारत पहलगाम हल्ल्यातील पाक संबंधांचे पुरावे देणार आहे. पाकिस्तानकडून सिंधू जलकरार स्थगितीबाबत तक्रार करण्यात आल्याची माहिती आहे. भारत संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेमध्ये पाकिस्तानचा दहशतवादी बुरखा हा फाडणार आहे. आणि आता बातमी आहे बारावीच्या निकालासंदर्भातील. बारावी परीक्षेचा निकाल हा जाहीर करण्यात आला असून यंदाचा राज्याचा निकाल हा एक्क्याण्णव पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के इतका लागलाय. यंदा बारावीच्या निकालात कोकण विभागानं बाजी मारली आहे आणि कोकण विभागाचा निकाल हा शहाण्णव पूर्णांक चौऱ्याहत्तर टक्के लागलाय. तर सर्वात कमी लातूर विभागाचा निकाल लागलेला आहे. लातूर विभागाचा निकाल हा एकोणनव्वद पूर्णांक सेहेचाळीस टक्के इतका लागलाय. महत्त्वाची बाब म्हणजे यंदाही बारावीच्या परीक्षेच्या निकालामध्ये मुलींनीच बाजी मारलेली आहे.
लाख दोन हजार आठशे त्र्याहत्तर विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत व उत्तीर्णतेची टक्केवारी एक्क्याण्णव पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के इतकी आहे. सर्व या नऊ विभागीय मंडळामधून नियमित विद्यार्थ्यांचा नेहमीप्रमाणे कोकण विभागाचा निकाल शहाण्णव पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के इतका सर्वाधिक असून सर्वात कमी निकाल लातूर विभागाचा एकोणनव्वद पॉईंट सेहेचाळीस टक्के इतका आहे. सर्व विभागीय मंडळातून नियमित मुलींची उत्तीर्णतेची टक्केवारी चौऱ्याण्णव पॉईंट अठ्ठावन्न टक्के इतकी असून मुलांची उत्तीर्णतेची टक्केवारी एकोणनव्वद पॉईंट एक्कावन्न टक्के इतकी आहे. म्हणजेच नेहमीप्रमाणे मुलींनी निकालात बाजी मारली असून मुलींची उत्तीर्णतेची टक्केवारी मुलांपेक्षा पाच पॉईंट शून्य सात टक्क्याने अधिकची आहे.
तर कोणत्या विभागाचा किती निकाल लागलाय पाहूयात ग्राफिक्सद्वारे. कोकण विभागाचा शहाण्णव पूर्णांक शहात्तर टक्के निकाल लागलाय. कोल्हापूरचा त्र्याण्णव पूर्णांक त्रेसष्ट टक्के, मुंबई ब्याण्णव पूर्णांक चोवीस टक्के, संभाजीनगर ब्याण्णव पूर्णांक चोवीस टक्के, अमरावती एक्क्याण्णव पूर्णांक त्रेचाळीस टक्के, Pune चा एक्क्याण्णव पूर्णांक बत्तीस टक्के, नाशिकचा एक्क्याण्णव पूर्णांक एकतीस टक्के, नागपूरचा नव्वद पूर्णांक बावन्न टक्के, लातूरचा एकोणनव्वद पूर्णांक सेहेचाळीस टक्के, यंदाच्या बारावीच्या निकालाची वैशिष्ट्य देखील काय आहे ती देखील पाहूयात. राज्याचा एकूण निकाल हा एक्क्याण्णव पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के लागलाय. कोकण विभाग हा अव्वल ठरलेला आहे. लातूर पॅटर्न फेल गेलाय. सर्वात कमी निकाल हा लातूरमध्ये लागलाय. यंदा निकालाचा टक्का घसरल्याचं पाहायला मिळतंय. फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीसचा निकाल हा त्र्याण्णव पूर्णांक सदतीस टक्के आहे. फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीसचा निकाल हा एक्क्याण्णव पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के इतका लागलाय. निकालाचा टक्का हा एक पूर्णांक एकोणपन्नास न यंदा कमी झालाय. यंदाही निकालात मुलींनीच बाजी मारली आहे. चौऱ्याण्णव पूर्णांक अठ्ठावन्न टक्के मुली या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाल्या आहेत. तर एकोण एकोणनव्वद पूर्णांक एकावन्न टक्के मुलं उत्तीर्ण झाली आहेत.
Zee चोवीस तास.